Hello friends, welcome to V&V Shades. काल जी आपण नागपंचमीची पूजा केली होती त्याची उत्तरपूजा मी कशी केली ही तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम जे आपण गणपतीची पूजा केली होती त्या सुपारीवर अक्षता वाहून ती सुपारी व ती प्लेट साईडला काढून ठेवली. त्यानंतर दिव्यांमध्ये तेल घालून दिवे लावून घेतले. जी काल आपण पूजा मांडली होती नागोबाची, त्यावर अक्षता वाहून ती पूजा थोडीशी हलवून नमस्कार करून घेतला व हे सर्व मी उचलून एका बाजूला निर्माल्यामध्ये घालण्यासाठी ठेवून दिले. आता मला माझी रोजची पूजा करायची होती, त्यासाठी माझे मंदिर स्वच्छ पुसून घेतले आणि एक एक करून सर्व देवांना पाण्याने आंघोळ घातली. आंघोळ घालून झाल्यानंतर ताटलीत अक्षता वाहून हे देव पुन्हा त्या ताटलीमध्ये ठेवले. त्यानंतर सगळ्या देवांना चंदन, हळद, कुंकू हे वाहिलं. माझ्या देवांना मी रोजच आंघोळ घालते. जशी आपण रोज आंघोळ करतो तशी देवांचीही रोज आंघोळ ही झालीच पाहिजे, नाही का? हळद कुंकू वाहून झाल्यानंतर मी आता माझ्या देवांवर फुलं वाहणार आहे. आता ही फुलं ही माझ्या बागेतलीच. पहा किती सुंदर रंगीबिरंगी फुलं दिसत आहेत. जास्वंद, गुलाब, जाई, चाफा, तुळस ही सर्व फुले मी झाडातनं तोडून त्यावर पाणी शिंपडून ती धुवून घेतली. सर्वात पहिले गणपतीवर जास्वंदीचं फूल वाहिलं. त्यानंतर एक एक करून सर्व देवांवर ही फुलं मी वाहत गेले. लक्ष्मीला, गणपतीला, देवींना जास्त करून लाल फुलं मी वाहते. पांढरी फुलं ही शक्यतो कृष्णाला किंवा रामाला किंवा ती जी प्रतिमा तुम्ही पाहत आहात ती व्यंकटेशाची आहे, ह्यांना पांढरे फूल वाहिले तरी चालते, पण देवींना व गणपतीला शक्यतो मी लाल फुलंच वाहते. माझ्याकडे छोटीशी गंगा आहे, त्या गंगेवर सुद्धा मी लाल फूल वाहिले आहे. आता व्यंकटेशावर तुळशीपत्र व पांढरे फूल वाहून मी ही मूर्ती सजवून घेत आहे. कृष्णाची, बाळकृष्णाची छोटीशी मूर्ती देखील माझ्याकडे आहे, तिच्यावर मी तुळशीपत्र वाहिले, गणपतीवर दुर्वा वाहिल्या. आता ही गौमाता माझ्याकडे आहे, त्यावर देखील मी पांढरे फूल वाहून घेत आहे. सर्व देवांवर फुलं वाहून झाल्यावर छोटी छोटी फुलं अगदी चांदण्यांसारखी दिसतात, त्यामुळे मी माझ्या देवांना या छोट्या छोट्या फुलांनी सजवते. कधी कधी तर एवढी फुलं येतात की ह्या फुलांचा एक सुंदरसा गजरा देखील तयार होतो. तो मी माळते किंवा माझ्या देवीला त्याची वेणी करूनही वाहते. आता इथे मी देवाला फळांचा नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावत आहे.
तुपाचा दिवा लावल्यानंतर देवघर कसं अगदी प्रसन्न दिसतं. तुपाचा दिवा लावून झाल्यावर मी छोटीशी एक रांगोळी देवासमोर काढली. रांगोळी काढून झाल्यावर त्यावर हळद कुंकू वाहिलं. रांगोळी काढल्यामुळे देव्हाऱ्याला एक वेगळीच सुंदरता येते. रांगोळीमुळे घर, मन हेही खूप प्रसन्न होतं. रांगोळीवर हळद कुंकू वाहून झाल्यावर धूप आरती केली. त्यानंतर कापूर आरतीनी देवांना ओवाळलं. कापूर आरती झाल्यानंतर माझी आजची पूजा संपन्न झाली.
मग कशी वाटली तुम्हाला नागपंचमीची उत्तरपूजा व माझी आजची देवपूजा? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.